City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बसचे भाडे वाढवल्याच्या विरोधात बुटीबोरीतील शिवसेना ठाकरे गट आक्रमक. राज्य सरकारकडून एस टी बसेसचे प्रवास भाडे वाढवल्याबद्दल व प्रवाशांना होत असलेल्या त्रासाला लगाम लावण्यासाठी आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता बुटीबोरी छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपूल चौकामध्ये शिवसेना उबाठा यांच्या वतीने व माननीय श्री तुषारभाऊ डेरकर, तालुका प्रमुख, नागपूर ग्रामीण यांच्या नेतृत्वात एस टी भाडेवाढी विरोधात चक्काजाम आंदोलन करण्यात आले व राज्य परिवहन महामंडळाचा भाडेवाढी निर्णय त्वरित मागे घेण्याची मागणी करण्यात आली व आंदोलनकर्त्यांनी चेतावणी दिली आहे की जर भाडेवाढ निर्णय मागे न घेतल्यास तर आगामी काळात आंदोलनं आणखी तीव्र करण्यात येईल व एस टी प्रवाशांना कुठेतरी दिलासा मिळेल. यासाठी संपूर्ण शिवसेनेकडून या स्वरूपाचे निवेदन पोलीस स्टेशन बुटीबोरी येथे देण्यात आले. या प्रसंगी गणेश कडू, प्रशांत झाडे, सुनील किटे, फकीरा कुडमते, बाबा वानखडे, आशिष गादेवार, गणेश भोयर, मोहन केळवदे, सरोज निवारे, आशिष नासरे व समस्त शिवसैनिक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.
भारतीय जनता पार्टीचा निखिल समोर ये. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आपण बघितलंच आहे की भारतीय जनता पार्टी जेव्हापासून आलेली आहे तेव्हापासून रोज कुठल्या ना कुठल्या अ, दरवाढीमध्ये अ, द- दरामध्ये वाढ होत आहे व सामान्य माणसांना याच्यावर भुर्दंड येत आहे. तसेच आता आपण बघितले की अ, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजे आपली एस टी जी आपल्या गोरगरिबासाठी कमी पैशामध्ये व माफक दरामध्ये इथून तिथे प्रवास करण्यासाठी आपल्याला सोयीस्कर होत होती, त्याच्या एस टीच्याही प्रवासाच्या भाड्यामध्ये अ, भारतीय जनता पार्टीने व या सरकारने वाढ केलेली आहे. या वाढीचा आम्ही जाहीर निषेध करतो व ही वाढ लवकरात लवकर कमी करावी व पूर्वीसारखेच अ, महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळांनी प्रवाशांना ये जा करण्यासाठी माफक दर वापरावे, एवढेच आम्ही सांगतो. आणि बुटीबोरी, नागपूर ग्रामीण, सातगाव तसंच आमच्या परिसरातील शिवसैनिकातर्फे आम्ही हे इथे अ, चक्काजाम करून ठेवलेलं आहे. सरकारने लवकरात लवकर आमच्या मागण्याची दखल घ्यावी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.